पुणे शहरातील मध्यवर्ती भाग नानापेठ. या नानापेठेमध्ये 1 सप्टेंबर रविवार रोजी 6 दुचाकीवरून 13 गुन्हेगार येतात. 5 राऊंड फायर करतात, परंतु त्यांचा निशाणा हुकतो. नंतर सदऱ्याखाली लपवलेले कोयते बाहेर येतात आणि हे सगळेजण एका व्यक्तीच्या मागे धावतात. त्यानंतर त्याचा खून करतात. काही सेकंदात हे तरुण परत येतात, आपापल्या दुचाकींवर बसतात आणि तेथून निघून जातात. काही सेकंदात घडलेला हा हत्येचा थरार, हा थरार होता वनराज आंदेकर या राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकाचा. खरं तर राष्ट्रवादीचे नगरसेवक असा जरी वनराज आंदेकरांचा परिचय असेल तरीही मागील 25 वर्षांपासून टोळी युद्धामध्ये सहभागी असलेला वनराज आंदेकर याचा हा निरघृण खून का करण्यात आला, नेमकं टोळी युद्ध होतं की कौटुंबिक वाद होता, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आत्ता तपासामध्ये ज्या गोष्टी समोर येत आहे त्या अत्यंत धक्कादायक आहे. नेमका वनराज आंदेकरचा गेम बहिणींनीच का वाजवला तेच समजून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर मित्रांनो, 6 दुचाकींवरून तरुण येतात, त्याच्यानंतर ते 5 राऊंड फायर करतात. आपल्या बंदुकीचा निशाणा हुकलेला लक्षात आल्यानंतर कोयते काढतात, पाठलाग करत वनराज आंदेकरला संपवतात, परत येऊन दुचाकीवरती बसतात, हवेत गोळीबार करतात, दहशत निर्माण करून निघून जातात. हे सगळं झाल्यानंतर काही तासातच पोलीस जयंत कोमकर आणि गणेश कोमकर या आरोपींच्या मुसक्या आवळतात. त्यातील जयंत कोमकर म्हणजे वनराज आंदेकरचा सख्खा दाजी. खरं तर सख्ख्या दाजीनीच गेम का केला असा प्रश्न निर्माण होतो. तर या सगळ्या प्रकरणाच्या एक दिवस आधी संजीवनी व जयंत कोमकर, संजीवनी म्हणजे वनराज आंदेकरची बहीण आणि जयंत कोमकर दाजी, हे दोघं समर्थ पोलीस स्टेशनमध्ये जातात. तेथे आकाश परदेशी नामक व्यक्तीसोबत यांचा वाद सुरू असतो आणि पोलीस स्टेशन परिसरातच ते आकाश परदेशीला मारहाण करत असतात. ही मारहाण करत असताना वनराज आंदेकर व त्यांचा भाऊ शिवा महाले हे दोघंही तिथे उपस्थित असतात. ते हा वाद मिटवण्याचा प्रयत्न करतात, परंतु होतं उलटच. संजीवनी वनराज आंदेकरला धमकी देते, तू आमच्या पोटावर पाय देतोयस, तू आमच्या जीवावर उठलायस, आज पोरं बोलावून तुला ठोकतेच. ही धमकी बहीण देते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर हे तरुण येतात आणि या वनराज आंदेकरचा गेम करतात.
एकूणच बहिणीनी हाही धमकी दिल्यानंतर वनराज आंदेकरचा गेम का केला असेल? तर झालं असं, नानापेठ परिसरामध्ये अतिक्रमण केलेली एक वास्तू होती, त्यातील दुकान या संजीवनी व जयंत कोमकर यांना चालवायला दिलेलं होतं आणि ते दुकान मनपाच्या अतिक्रमण विभागाने पाडलेलं होतं. ह्या पाडल्याचा राग संजीवनी व जयंत कोमकर यांना होता. याचा संशय त्यांना वनराज आंदेकरवरती होता, कारण वनराज आंदेकर याच प्रभागातून नगरसेवक राहिलेला. त्यामुळे यांनीच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून आपलं दुकान पाडलं, आपल्याला रस्त्यावरती आणण्याचा प्रयत्न केला, हा संशय यांना निर्माण होतो आणि या संशयाचं डोक्यात भूत उतरतं आणि त्यातून वनराज आंदेकरची सुपारी दिल्या जाते. ह्या सुपारी दिल्यानंतर ही टोळकं येतं आणि वनराज आंदेकरला संपवून जातं. खरं तर वनराज आंदेकरचे वडील म्हणजे सूर्यकांत आंदेकर हे कुख्यात गुन्हेगार, ज्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आणि कित्येक खून, दरोडे, त्यानंतर धमक्या देणे, खंडणी वसूल करणे या सगळ्या इतर प्रकरणांमध्ये वारंवार सूर्यकांत आंदेकरचा सहभाग. खरं तर आंदेकर आणि माळवतकर या दोन टोळींमध्ये वारंवार वाद होतात, परंतु यावेळी आंदेकरांचा गेम माळवतकरनी नाही तर कोमकरांनी केलाय. यामुळे पुण्याच्या दहशतीमध्ये आता अजून एक आडनाव जोडल्या जाणार की काय, पुण्याच्या दहशतीमध्ये अजून एक टोळी निर्माण झाली की काय, असा प्रश्न आता निर्माण होतोय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचा चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन ताज्या घडामोडी, राजकीय व सामाजिक मुद्दे आमच्याकडून ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.